बीडच्या santosh deshmukh हत्या प्रकरणातले आरोपी walmik karad आणि कृष्णा आंधळे यांच्या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आरोपी कृष्णा आंधळेच्या अडचणींचा फास दिवसेंदिवस घट्ट होत चाललेला आहे. walmik karad याची जेलमध्ये सध्या काय परिस्थिती आहे आणि कृष्णा आंधळेकडे किती प्रॉपर्टी आहे आणि त्या प्रॉपर्टीचं सध्या काय स्टेटस आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील संशयित आरोपी walmik karad सध्या बीड कारागृहात आहे. त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई सुरू आहे. सध्या हे कारागृह बीड जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. एकतर आरोपी walmik karad प्रकरण सध्या मीडियामध्ये खूप गाजत आहे म्हणून, आणि दुसरं म्हणजे या जेलचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार आहे. ते का ते आता आपण समजून घेऊया. बीड जिल्ह्याचं जे जेल आहे ते निजामकालीन आहे. ही इमारत कमकुवत झालेली आहे. सध्या दहा ते बारा गोष्टींवर जेलचं ऑडिट होणार आहे. जेलमधल्या सीसीटीव्हीचं रेनोव्हेशन करायचं आहे. या जेलची सिक्युरिटी सुद्धा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून केली जाणार आहे. बीडच्या गेवराई पंचायत समिती कार्यालयातल्या जुन्या इमारतीला अचानक आग लागली. या आगीमध्ये जुने डॉक्युमेंट्स आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झालेलं आहे. त्यामुळे या इमारतीचं रेनोव्हेशन केलं जाणार आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाचा सध्या एस आय टी आणि सी I D या प्रकरणाचा तपास करत आहे. कृष्णा आंधळे संदर्भात भाजपा आमदार सुरेश धस म्हणतात की कृष्णा आंधळे हा मुलगा संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्याने संभाजीनगरला सुद्धा काही गुन्हे केलेले आहेत. त्याच्या घरी खूप गरिबी आहे. पत्र्याचं घर आहे. त्याला फारसं काही घराबद्दल, आई वडिलांबद्दल ओढ वाटत नाही. तो अनेक दिवस संपर्काविना राहू शकतो अशी त्याची बॅकग्राऊंड आहे. त्यामुळे कदाचित तो आता एक राज्य सोडून दुसऱ्या राज्यात, दुसरं राज्य सोडून तिसऱ्या राज्यात किंवा आणखी नेपाळ वगैरे अशा ठिकाणी गेला आहे का याचा तपास सध्या सुरू आहे. तो सध्या फरार आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाला तीन महिने होत आलेले आहेत, तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे आज सुद्धा फरार आहे. कोर्टाने कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. कृष्णा आंधळेच्या नावावर पाच गाड्या आहेत. तसंच धारूर आणि केज इथल्या बँकमध्ये त्याची तीन खाती आहेत. हे सर्व जप्त करण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. कृष्णा आंधळेला पकडण्यात यावं यासाठी ग्रामस्थ बैठक घेणार असून या बैठकीत कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार हे ते समजून घेऊया. आरोपींना मदत करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करून त्यांना सह आरोपी घोषित करावं.
या केसमध्ये उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची नेमणूक करावी. santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या सीसीटीव्ही संदर्भात चौकशी करून पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यासोबत लवकरात लवकर त्याच्या मुसक्या बांधून त्याला अटक करा, अशी देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांची मागणी आहे. सध्या मोकाट असणारा कृष्णा आंधळेवर कोणाचा वरदहस्त आहे? ग्रामस्थ करत असलेल्या मागण्यांवर कोर्टाने काय निर्णय घ्यावेत? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.